पुण्याची खाद्यसंस्कृती तर जगप्रसिद्ध आहेच, परंतु याच पुण्यामध्ये आपण जर पाहिलं तर अनेक प्रकारचे नवनवीन पदार्थ आणि रेसिपीज आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे पुण्यातील रास्तापेठ येथे असलेला बाहुबली पिझ्झा पाहायला मिळतो. हा pizza कमीत कमी 10 इंच इतका मोठा असून त्यामुळे तो 2 ते 3 जणांना खावा लागतो, म्हणजेच एकटा माणूस खाऊ शकत नाही, म्हणूनच कदाचित त्याचं नाव बाहुबली आहे. तर हा pizza मिळणारं पुण्यातील एकमेव ठिकाण आहे. याची काय खासियत आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
राजेश सुभाष बेलदार, प्रेमाने लोक राजू आणि राज म्हणतात. आणि आम्हाला इथं हॉट pizza हा ब्रँच चालू करून 2007मध्ये चालू केलेला आहे. आत्ता आम्हाला 16 वर्ष झाले तिथं. आणि हा बाहुबली pizza एक युनिक आयटम आहे स्क्वेअरमध्ये. ॲक्च्युली अख्ख्या पुण्यामध्ये तुम्हाला स्क्वेअरमध्ये pizza कुठं बघायला पण भेटणार नाही. आणि बाहुबली pizza आम्ही चालू केला एक तर 7 ते 8 वर्ष झाले आम्हाला. जेव्हा बाहुबली पिक्चर आलता वनवाला, तर त्या टायमाला चालू केलं आहे. आणि आपलं एक्झॅक्टली लोकेशन आहे इथं रास्तापेठ लेह अपोलो थिएटरसमोर, 551 युवा माले चौक. जो हॉट बाहुबली pizza आहे, मिनिमम तो 10 इंची आहे. त्यामध्ये तिघं ते चौघं जणं खाते एक pizza. आणि स्क्वेअरमध्ये छोटा pizza पण आहे स्क्वेअरमध्ये, ते पण स्पेशालिटी म्हणलं मखनी पनीर आहे, एक पेरी पेरी पनीर pizza आहे, एक तंदूर मायो आहे, एक चीज बस pizza आहे स्क्वेअरमध्ये. टॉपिंग्स आहेत की त्यामध्ये red capsicum, yellow capsicum, baby corn, sweet corn, mushroom. Mushroom तर यूज नाही करत ॲक्च्युली, हल्ली मशरूम पण खात नाही, मशरूम नाही यूज करत. स्वीट कॉर्न आहे, बेबी कॉर्न आहे, परत ऑलिव्ह आहे, जलपिनो आहे, रेड पेपरिका आहे, मायनीज आहे, सॉस आहे, फ्राईज आहे, पनीर क्रश होऊन येतं, मसाला वगैरे सगळं मिक्स आहे, डबल चीज आहे प्लस. 7मध्ये चालू केलं होतं तर त्या टायमाला आमचा पिझ्झाचा रेट होता 10 रुपये. सुरुवात केली होती त्या टायमाला 10 रुपयाने 2007मध्ये. आणि त्यानंतर 10चे 20 झाले, 20चे 25, 30, 5-5 रुपये वाढलेत फक्त. दर टॉपिंग्स आहेत की त्यामध्ये red capsicum, yellow capsicum, baby corn, sweet corn, mushroom. Mushroom तर यूज नाही करत ॲक्च्युली, हल्ली मशरूम पण खात नाही, मशरूम नाही यूज करत. स्वीट कॉर्न आहे, बेबी कॉर्न आहे, परत ऑलिव्ह आहे, जलपिनो आहे, रेड पेपरिका आहे, मायनीज आहे, सॉस आहे, फ्राईज आहे, पनीर क्रश होऊन येतं, मसाला वगैरे सगळं मिक्स आहे, डबल चीज आहे प्लस. pizza एक असा pizza आहे की त्यामध्ये 3 ते 4 लोक खाऊ शकतात. आणि त्यामध्ये एवढं टॉपिंग्स आहेत की एवढं लोडेड होतं की मिनिमम 3 ते 4 जणं खातात, एक दोन जणं तर खाऊ नाही शकत त्यामध्ये. त्यावरती ऑनियन आलं, कॅप्सिकम आलं, कॉर्न आलं.
आपण जर पाहिलं तर हॉट pizza ब्रँचमध्ये गेली 16 वर्ष झाली हा बाहुबली pizza तयार केला जातो. यामध्ये mayonnaise, jalapenos, onion olive, tofu, cheese, sauce, paneer, zucchini, corn, baby mushroom आणि डबल चीज हे या पदार्थांचा वापर करून pizza तयार केला जातो. त्यामुळे याची एक वेगळीच खासियत आहे. आणि तुम्हाला जर बाहुबली pizza ट्राय करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच जाऊ शकता. पुण्याहून मी प्राची केदारी, News18 Lokmat.